मंडळी, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एस्पेशली किचनमध्ये तेलाची bottle मात्र ही खूप वेगळी असते. म्हणजे काही जण ऑफकोर्स खूप स्टीलचे बॉटल्स वगैरे यूज करतात, म्हणजे तेलाची बाटली वापरतात. काही जण खूप असे नवीन नवीन फॅशनमध्ये नवीन नवीन ट्रेंड असलेले तेलाचे बॉटल्स यूज करतात. काही जण काचेचे यूज करतात, काही जण स्टीलचे यूज करतात. हे ऑफकोर्स त्यांच्या प्रेफरन्सवर आहे. काही जण तर डायरेक्ट डब्बाच वापरतात. पण तुम्हाला नेमकं ते स्वच्छ कसं करायचं हे जर जाणून घ्यायचं असेल तर मग आजचा व्हिडिओ लगेच सेव्ह करा आणि शेअरसुद्धा नक्की करा. उपाय सांगण्याआधी तुम्ही तुमची जी तेलाची bottle आहे स्टीलची किंवा तर काचेची, ती आधी पूर्ण रिकामी करून घ्या. त्यात थोडंसं पाणी टाकून थोडं हलकं स्वच्छ करा आणि मग त्याच्यानंतर हे उपाय करा. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे तुम्ही काय करू शकता, अगदी एक चमचाभर तांदूळ घ्यायचे, ते त्या बॉटलमध्ये टाकायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विनेगर, व्हाईट विनेगर जे असतं ते टाकायचं आणि थोडंसं चमचाभर तुम्ही पाणी ॲड करून व्यवस्थित फेसाळ होईपर्यंत तुम्हाला बॉटलला शेक करत राहायचं आहे, जेणेकरून तुमच्या बॉटलच्या आतमध्ये जितकं काही चिकटपणा आहे किंवा तर घाण अडकलेली असेल ती सगळी निघण्यासाठी मदत होईल. तुम्ही साधारण एक तीन चार वेळा ती bottle व्यवस्थित शेक करा, हलवून घ्या आणि मग ते सगळं सोल्युशन तुम्ही तुमच्या सिंकमध्ये ओतून घ्या. तुम्ही त्यानंतर काय करायचंय तर तुम्ही लिक्विड सोप जे असतं ना आपलं, ते लिक्विड सोप थोडं एक चमचा टाका, त्यात कोमट पाणी ॲड करा आणि मग व्यवस्थित तुम्ही ते मिक्स करून शेक करा, व्यवस्थित हलवून घ्या, थोडं फेसाळ होऊ द्या आणि मग ते पाणी ओतून मग साध्या पाण्याने निदान तीनचे तीन ते चार वेळा तुम्ही वॉश करा. अशा पद्धतीने तुम्हाला इझिली तेलाची जी bottle आहे जी खूप चिकट झालेली असते आणि आपल्या रोजच्या वापरातली असते ना, ती स्वच्छ करता येऊ शकते. आता दुसरा उपाय पण खूप सोपा आहे. दुसरा उपाय म्हणजे लिंबू, म्हणजेच लिंबाचं जे रस आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. एक चमचाभर रस घ्या आणि मग त्याच्यात थोडंसं कोमट पाणी ॲड करून पण तुम्ही ते स्वच्छ करू शकता. जर ते करायचं नसेल तर अगदीच अगदीच सोपा हा उपाय मी स्वतः करते. तुमची जी तेलाची bottle आहे त्याच्यामध्ये एक चमचा लिक्विड सोप टाकायचं, एक लक्षात असू द्या, लिक्विड सोपमध्ये आणि रेग्युलर भांडी घासण्याचं जे साबण असतं त्यात फरक असतं. सो लिक्विड जे सोप आहे ते तुम्ही घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात कोमट पाणी अर्धी bottle भरेल इतकं पाणी त्यामध्ये ओतायचं आहे. मग व्यवस्थित ते फेसाळ होईपर्यंत तुम्ही ती bottle व्यवस्थित झाकण बंद करून हलवून घ्या आणि मग जेव्हा खूप जास्त फेसाळ झालेलं असेल त्यानंतर ते पाणी तुम्ही ओता आणि मग साध्या पाण्याने साधारण तीन ते चार वेळा व्यवस्थित शेक करत हलवत ती व्यवस्थित तुम्ही साफ करा. अशा पद्धतीने पण इझिली तुमची तेलाची bottle आहे ती clean होऊ शकते. तेलाची bottle निदान तीन ते चार वेळा तुम्ही महिन्यातनं धुणं गरजेचं आहे. हे मी खूप मिनिमम टाइम सांगितलंय. काही लोकांना तर मी दर आठवड्याला clean करताना बघितलंय. तर तुम्ही सुद्धा जर आठवड्याभराने, म्हणजे काही जण काय करतात आठवड्याभराचं तेल यूज करतात आणि मग ते रिकामं झालं की मग वॉश करतात, मग ते रिफिल करतात. सो हे तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, पण निदान महिन्यातून चार वेळा म्हणजे आठवड्यातून एकदा तरी तुमची तेलाची bottle ही स्वच्छ होणं गरजेचं आहे.
कॉज तेल एक अशी वस्तू आहे जी आपल्या जेवणात सगळ्यात पहिले आपल्याला बघायला मिळते आणि त्याच्यापासूनच आपण अन्न शिजवायला सुरुवात करतो. त्यामुळे तेलाची बाटली ही स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. आता ही झाली तेलाची बाटली आतून स्वच्छ करायची पद्धत. आता बाहेरून कशी स्वच्छ करायची बरं? तर तुम्ही काय करायचं, जर स्टीलची असेल bottle तर मग काय साधं जे आपलं सोप आहे म्हणजेच भांडी घासण्याचं जे साबण आहे ते घ्या आणि कापडाने तुम्हाला ती घासायची आहे. जी आपल्याकडे घासणी असते त्याने अजिबात जोरजोराने घासायचं नाही, त्यामुळे वरील लेअर वगैरे खराब व्हायची शक्यता असते किंवा त्याच्यावर स्क्रॅचेस दिसायला लागतात. त्यामुळे साधं कापड घ्या आणि त्या कापडाने थोडंसं तुम्ही साबण लावून घ्या त्या कापडावर आणि मग हलक्या हाताने रब करा, घासा आणि मग स्वच्छ करा. तुम्हाला काही जोर लावायची गरज नाहीये. हेच तुम्ही सेम तुमच्या काचेच्या बाटलीवरती सुद्धा अप्लाय करू शकता. सो अशा पद्धतीने तुम्ही इझिली जी तेलाची बाटली असते ती आतून आणि बाहेरून निदान आठवड्यातून एकदा स्वच्छ ठेवू शकता. अजून तुम्ही कोणते उपाय करता किंवा तुम्ही कोणती नवीन ट्रिक फॉलो करताय का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा, जेणेकरून जे पाहण हा व्हिडिओ पाहणारे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यापर्यंत पण या उपायांव्यतिरिक्त पण अजून काहीतरी नवीन उपाय नक्की पोहोचू शकतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.